Hello friends, welcome to my channel. Sasa ani Kasav. कासरगावचे कासव,
कासरगावचा कासव,
साबरगावचा ससा,
साबणगावचा ससा,
रस्त्यात भेटले दोघे.
रस्त्यात भेटले दोघे.
ससा म्हणतो कसा,
ससा म्हणतो कसा,
आपण लावू शर्यत,
आपण लावू शर्यत,
नदीपर्यंत धावू,
नदीपर्यंत धावू,
पहिला पोचेल त्याला,
पहिला पोचेल त्याला
खूप मिळेल खाऊ,
खूप मिळेल खाऊ.
शर्यत झाली सुरू,
शर्यत झाली सुरू,
थट्टा करीत त्याची,
का करेल त्यांची,
ससा लागला पळू,
ससा लागला पळू.
ससा म्हणे मनाशी,
ससा म्हणजे मनाशी,
मी धावतो भर भर,
मी धावतो भरभर,
थोडा थांबलो तरी,
थोडा थांबलो तरी,
माझाच पहिला नंबर,
माझा पहिला नंबर.
गवतात ससा लोळे,
गवतात ससा लोळे,
गेली झोप लागून,
गेली झोप लागून.
चालत चालत कासव,
चालत चालत कासव,
पुढे गेले निघून,
पुढे गेला निघून.
ससा झाला जागा,
ससा झाला जागा,
जोरात सुटला धावत,
जोरात सुटला धावत.
कासव नदी काठी,
कासव नदी काठी,
बसले होते हसत,
बसले होते हसत.
कासरगावचे कासव, साबरगावचा ससा, रस्त्यात भेटले दोघे. ससा म्हणतो कसा, आपण लावू शर्यत, नदीपर्यंत धावू, पहिला पोचेल त्याला खूप मिळेल खाऊ. शर्यत झाली सुरू, कासव चाले हळू, थट्टा करीत त्याची, ससा लागला पळू. ससा म्हणे मनाशी, मी धावतो भरभर, थोडा थांबलो तरी माझाच पहिला नंबर. गवतात ससा लोळे, गेली झोप लागून, चालत चालत कासव पुढे गेले निघून. ससा झाला जागा, जोरात सुटला धावत, कासव नदी काठी बसले होते हसत. Thank you.